आज आपले पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय मधले 130 केसेस जे मुद्देमाल, ज्यांची पूर्ण व्हॅल्यू जवळपास 2 कोटी 40 लाख चे वर आहे, या व्हॅल्यूच्या मुद्देमाल जे तक्रार करता आहेत त्यांना आज परत करण्यात आलेला आहे. यामध्ये रेग्युलर जे स्ट्रीट क्राईम आहे, फिजिकल ऑफेन्स आहे, सायबर क्राईम आहे, इकॉनॉमिक ऑफेन्सेस आहेत, त्या सगळे प्रकारचे तक्रारदार आहेत, त्यांची मुद्देमाल आपण इथे परत केलेला आहे. पोलीस जे आहे ते आपण नेहमी जे केसेस आपल्याकडे रजिस्टर्ड होतात, प्रॉपर्टी ऑफेन्सेस, ते आपण त्यांचे इन्व्हेस्टिगेशन करत असतो. त्यानंतर ज्यावेळी गुन्हेगार एकदा आपल्याला अरेस्ट झाला, त्यानंतर त्या केसेसमध्ये रिकव्हरी होते, ते आपण परत कोर्टाची परवानगीने जे कंप्लेनंट आहेत त्यांना आपण परत करत असतो. आता आपल्याकडे मागे बरेच मोहीम आपण घेतला होता. एकत्र फार मोठ्या व्हॅल्यूच्या मुद्देमाल परत करायचा होता. याच्यासाठी सगळ्यांना एकत्र बोलून हे कार्यक्रम करण्यात आला, ज्याच्यामुळे आपल्याला लोकांबरोबर सुसंवाद पण सांगता येईल, त्याचबरोबर आपल्याला त्यांच्याशी इंटरॅक्ट करून आणि त्यांचे जे मुद्देमाल आहे ते आपल्याला परत करता येईल.